श्री स्वामी समर्थ संकटमोचक 4 उपाय त्वरित परिणाम दिसतील. हे उपाय श्रद्धेने करा, स्वामी नक्कीच कृपा करतील. स्वामी म्हणतात, बाळा, संकट आलं तरी घाबरू नकोस, कारण मी आहे ना तुझ्यासोबत. जगात कोणताही जीव असा नाही ज्याला संकट येत नाही, पण ज्याच्यावर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद असतो त्याचं रक्षण होतच. हे 4 उपाय जर तू मनापासून श्रद्धा आणि सबुरीने केलंस ना, तर स्वामींच्या कृपेने त्वरित परिणाम दिसतील. उपाय 1, ओम श्री स्वामी समर्थ जप, संकटमोचक मंत्र. बाळा, जेव्हा मन अस्थिर होतं, जेव्हा काळजी वाढते, तेव्हा फक्त स्वामींचं नाव घ्यायचं. स्वामींचं नाव म्हणजेच एक दिव्य कवच. कसं करायचं? सकाळी स्नान करून शांत जागी बस. समोर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेव. डोळे मिटून 108 वेळा जप कर, ओम श्री स्वामी समर्थ. जप करताना मनात म्हण, स्वामी माझ्यावर कृपा करा, माझ्या संकटांपासून वाचवा. स्वामींच्या नावात एवढी ताकद आहे की जिथे त्यांचं स्मरण होतं तिथे संकट जवळ येऊ शकत नाही. हा जप रोज केलास तर मन शांत होतं आणि आयुष्यात नवे मार्ग दिसायला लागतात. उपाय 2, स्वामी चरण ध्यान, संकटमोचन ध्यान. स्वामींच्या चरणातच सर्व शक्ती आहे. ज्यांनी चरण धारण केले त्यांना संकट कधीही स्पर्श करू शकत नाही. कसं करायचं? दररोज सकाळी किंवा रात्री स्वामींच्या समोर बस. 2 मिनिटं शांत बसून त्यांच्या चरणावर नजर ठेव. मनात म्हणा, स्वामी, तुमच्या चरणामध्ये माझं सगळं संकट समर्पित केलं आहे, माझी लाज तुम्ही सांभाळा. हे शब्द मनापासून म्हणा. स्वामी त्वरित प्रतिसाद देतात. काही दिवसांत तुझं मन हलकं होईल आणि परिस्थिती आपोआप सुधारेल. स्वामींच्या चरणध्यानाने आत्मिक शांतता आणि बल मिळतं. उपाय 3, स्वामी नाव पाठ आणि पवित्र पाण्याचा उपाय. हा उपाय गुरुवारी केल्यास अधिक परिणामकारी ठरतो. स्वामींच्या नावाचं पाणी म्हणजे संकटनाशक अमृतच. कसं करायचं? एक तांब्यात स्वच्छ पाणी घे. त्या पाण्यावर 21 वेळा म्हणा, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. नंतर ते पाणी स्वतःवर शिंपड, थोडं घरातही शिंपड. मनात म्हणा, स्वामी, माझ्यावरील दृष्टी, संकट, रोग, काळजी सर्व दूर करा. हे पाणी आता स्वामींच्या कृपेने पवित्र झालं आहे. जिथे हे पाणी शिंपडलं जातं तिथून नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि त्या जागी शांतता, प्रेम आणि आनंद भरतो. उपाय 4, संकटमोचन आर्तहाक, मनातील प्रार्थना. जेव्हा सगळं हाताबाहेर जातं आणि काही उपाय सापडत नाही, तेव्हा फक्त स्वामींना मनातून हाक द्या. कसं करायचं? रात्री शांत वेळ निवडा. स्वामींच्या फोटोसमोर बसून डोळे मिटा. मनात म्हणा, स्वामी, आता माझ्या हातात काही नाही, मी सर्व तुमच्याच चरणी अर्पण केलं आहे. कृपा करा, मला योग्य मार्ग दाखवा. ही हाक मनापासून दिली की स्वामी ती ऐकतात. कधी कधी दिवशीच मार्ग सापडतो, उपाय सापडतो. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, तू एक पाऊल माझ्याकडे ये, मी 7 पावलं तुझ्याकडे येतो.
या उपायांसाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. 1. श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धेशिवाय कोणताही उपाय फलदायी होत नाही. 2. सबुरी ठेवा. स्वामींना वेळ द्या, ते नेहमी योग्य वेळी उत्तर देतात. 3. स्वामींचं नाव रोज घ्या, तेच सर्वोच्च औषध आहे. 4. इतरांशी चांगुलपणा ठेवा, कारण चांगल्या कर्मातच स्वामींचं दर्शन होतं. स्वामी समर्थांचा आशीर्वाद. वचन: बाळा, संकट काहीही असो, तू जर माझं स्मरण केलंस तर मी तुला नक्कीच वाचवीन. स्मरण ठेवा, स्वामींच्या कृपेने अंधारातही प्रकाश दिसतो, दुःखातही आशेचा किरण निर्माण होतो आणि संकटांतून नवजीवन मिळतं. दररोज म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ, माझ्यावर कृपा करा, माझं रक्षण करा. स्वामी समर्थ महाराज की जय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्यावर राहो.